सामान्य_विज्ञान इयत्ता आठवी संपूर्ण स्वाध्याय पाठ एकोणीसावा ताऱ्यांची जीवनयात्रा. चला या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, शोधा म्हणजे सापडेल. अ आपल्या दीर्घिकेचे नाव टिंबटिंब हे आहे मंदाकिनी. आ प्रचंड अंतरे मोजण्यासाठी टिंबटिंब हे एकक वापरतात. प्रकाशवर्ष. ई प्रकाशाचा वेग टिंबटिंब किलोमीटर प्रति सेकंद एवढा आहे. तीन लाख. ई आपल्या आकाशगंगेत सुमारे टिंबटिंब तारे आहेत. शंभर अब्ज. उ सूर्याची अंतिम अवस्था टिंबटिंब असेल. श्वेत बटू. उ ताऱ्यांचा जन्म टिंबटिंब मेघांपासून होतो. आंतरतारकीय. ए आकाशगंगा ही एक टिंबटिंब दीर्घिका आहे. चक्राकार. ऐ तारे हे टिंबटिंब वायूचे गोल असतात. तप्त. ओ ताऱ्यांचे वस्तुमान टिंबटिंब वस्तुमानाच्या सापेक्ष मोजले जाते. सूर्याच्या. औ सूर्यापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश येण्यास टिंबटिंब एवढा वेळ लागतो, तर चंद्रापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश येण्यास टिंबटिंब एवढा वेळ लागतो. आठ मिनिटे एक सेकंद. ताऱ्यांचे वस्तुमान जितके अधिक तितकी त्याची टिंबटिंब जलद गतीने होते. उत्क्रांती. आहा ताऱ्यांच्या जीवनकाळात किती प्रकारची इंधने वापरली जातात हे त्याच्या टिंबटिंब अवलंबून असते. वस्तुमानावर. दोन. कोण खरे बोलतंय? अ प्रकाश वर्ष हे एकक काल मोजण्यासाठी वापरतात. उत्तर चूक. प्रकाश वर्ष हे एकक मोठी अंतरे मोजण्यासाठी वापरतात. आ ताऱ्याची अंतिमावस्था त्याच्या मूळ वस्तुमानावर अवलंबून असते. उत्तर बरोबर. ई ताऱ्यातील गुरुत्वीय बल त्यातील इलेक्ट्रॉनच्या दाबाशी समतोल झाल्यास तारा न्यूट्रॉन तारा होतो. उत्तर चूक. ताऱ्यातील गुरुत्वीय बल त्यातील न्यूट्रॉनच्या दाबाशी समतोल झाल्यास तारा न्यूट्रॉन तारा होतो.
ई. कृष्णविवरातून केवळ प्रकाशच बाहेर पडू शकतो. उत्तर चूक. कृष्णविवरातून अगदी प्रकाश देखील बाहेर पडू शकत नाही. उ. सूर्याच्या उत्क्रांती दरम्यान सूर्य महाराक्षसी अवस्थेतून जाईल. उत्तर चूक. सूर्याच्या उत्क्रांती दरम्यान सूर्य तांबडा राक्षसी तारा या अवस्थेतून जाईल. उ. सूर्याची अंतिम अवस्था श्वेतबटू ही असेल. उत्तर बरोबर. प्रश्न तीन. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. ताऱ्यांची निर्मिती कशी होते? उत्तर. दीर्घिकेतील ताऱ्यांच्या मध्ये असलेल्या रिक्त जागेत ठिकठिकाणी वायू व धुळीचे प्रचंड मेघ सापडतात, ज्यांना आंतरतारकीय मेघ म्हणतात. एखाद्या विक्षोभामुळे हे आंतरतारकीय मेघ आकुंचित होतात, त्यामुळे त्यांची घनता वाढत जाते व त्यांचे तापमानही वाढू लागते व त्यामधून एक तप्त वायूचा गोल तयार होतो. त्यांच्या केंद्रातील तापमान व घनता पुरेसे वाढल्यावर तेथे अणुऊर्जेची निर्मिती होते. चार. या ऊर्जा निर्मितीमुळे हा वायूचा गोल स्वयंप्रकाशित होतो, म्हणजेच एक तारा निर्माण होतो. आ. ताऱ्यांची उत्क्रांती कशामुळे होते? उत्तर. ताऱ्यांची उत्क्रांती म्हणजेच काळाप्रमाणे ताऱ्याच्या गुणधर्मात बदल होऊन त्याचे वेगवेगळ्या अवस्थात रूपांतर होण्याची प्रक्रिया. ताऱ्याच्या जीवनातील अधिकांश काळात त्याची उत्क्रांती अतिशय संथ गतीने होत असते. ताऱ्यांच्या उत्क्रांतीचे कारण त्यांच्या केंद्रातील इंधन जळणे व त्याचे परिमाण कमी होणे हे आहे. ई. ताऱ्यांच्या तीन अंतिम अवस्था कोणत्या? उत्तर. श्वेतबटू, न्यूट्रॉन तारा व कृष्णविवर ह्या ताऱ्यांच्या तीन अंतिम अवस्था आहेत. सूर्याच्या वस्तुमानाच्या आठ पटीहून कमी वस्तुमान असलेले तारे श्वेतबटू या अवस्थेत येतात. सूर्याच्या वस्तुमानाच्या आठ पट ते पंचवीस पट वस्तुमान असलेले तारे न्यूट्रॉन तारा या अवस्थेत येतात. सूर्याच्या वस्तुमानाच्या पंचवीस पटीहून अधिक वस्तुमान असलेले तारे कृष्णविवर या अवस्थेत येतात.
ई. कृष्णविवर हे नाव कशामुळे पडले? उत्तर, सूर्याच्या वस्तुमानाच्या पंचवीस पटीहून अधिक वस्तुमान असलेला विशाल तारा जेव्हा उत्क्रांतीच्या अंतिम टप्प्यात जातो तेव्हा या ताऱ्याची घनता व गुरुत्वीय बल खूप अधिक वाढते. त्यामुळे या ताऱ्याजवळील सर्व वस्तू या ताऱ्याकडे आकर्षित होतात. अशा ताऱ्यातून कोणतीही वस्तू अगदी प्रकाशही बाहेर पडू शकत नाही. तसेच अशा ताऱ्यावर पडणारा प्रकाश परावर्तित न होता ताऱ्याच्या आत शोषला जातो. परिणामी हा तारा आपण पाहू शकत नाही. ताऱ्याच्या जागी फक्त सूक्ष्म काळे छिद्र दिसते, म्हणून त्यास कृष्णविवर हे नाव पडले आहे. उ. न्यूट्रॉन तारा ही कोणत्या प्रकारच्या ताऱ्यांची अंतिम स्थिती असते? उत्तर, सूर्याच्या वस्तुमानाच्या आठ ते पंचवीस पट वस्तुमान असणाऱ्या ताऱ्यांची अंतिम स्थिती न्यूट्रॉन तारा असते. हे तारे महाराक्षसी तारा अवस्थेतून जातात तेव्हा त्यांचा आकार एक हजार पटीपर्यंत वाढतो. अशा ताऱ्याचा केंद्रातील भाग इतका आकुंचित होतो की त्याचा आकार केवळ दहा किमीच्या आसपास येतो. या अवस्थेत हे तारे पूर्णतः न्यूट्रॉनचे बनलेले असतात, म्हणून त्यांना न्यूट्रॉन तारे म्हणतात. प्रश्न चौथा अ. तुम्ही जर सूर्य असाल तर तुमचे गुणधर्म स्वतःच्या शब्दात लिहा. उत्तर, मी मंदाकिनी दीर्घिकेतील एक तारा म्हणजे सूर्य आहे. माझ्या वस्तुमानाचा बहात्तर टक्के भाग हायड्रोजन, सव्वीस टक्के भाग हेलियम आणि दोन टक्के भाग हेलियमपेक्षा अधिक अणुक्रमांक असलेल्या मूलद्रव्याच्या अणूच्या रूपात आहे. माझे वस्तुमान दोन गुणिले दहाचा तिसावा घात किलोग्रॅम म्हणजेच पृथ्वीच्या तीन दशांश तीन लक्ष पट आहे. माझी त्रिज्या सहा लाख पंच्याण्णव हजार सातशे किमी म्हणजेच पृथ्वीच्या शंभर पट आहे. माझ्या पृष्ठभागावरील तापमान पाच हजार आठशे के तर केंद्रातील तापमान एक दशांश पाच गुणिले एकशे सात के आहे. माझे वय चार दशांश पाच अब्ज वर्ष आहे. माझ्या अंतिम स्थितीला श्वेतबटू असे म्हणतात.
ब. श्वेतबटूबद्दल माहिती द्या. उत्तर, जेव्हा तांबड्या राक्षसी ताऱ्याचा विस्फोट होतो तेव्हा ताऱ्याचा आतील भाग आकुंचित होऊन पृथ्वीच्या आकाराइतका लहान होतो. ताऱ्याचे वस्तुमान पृथ्वीपेक्षा खूप अधिक असल्याने व आकार पृथ्वी इतका लहान झाल्याने या ताऱ्याची घनता खूप वाढते. अशा स्थितीत त्यातील इलेक्ट्रॉनमुळे निर्माण झालेला ताप तापमानावर अवलंबून नसल्याने तो ताऱ्याच्या गुरुत्वीय बलास अनंत काळापर्यंत संतुलित करतो. या अवस्थेत तारा श्वेत म्हणजे पांढरा दिसतो व त्याच्या लहान आकारामुळे श्वेतबटू म्हणून ओळखला जातो.